आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवर विरोधक आक्रमक. लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लँडिंग विधेयक दोन हजार पंचवीसला राज्यसभेचीही मंजुरी. राजकीय भांडणात ईडी स्वतःचा वापर का करू देतेय, असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. मुंबईत दोन हजार सहामध्ये झालेल्या उपनगरी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. बांगलादेशाच्या हवाई दलाचं प्रशिक्षणार्थी विमान कोसळून पायलटसह एकोणीस जणांचा मृत्यू, शंभरहून अधिक जण जखमी. आणि केरळचे माजी मुख्यमंत्री आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व्ही एस अच्युतानंद यांचं निधन. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी चर्चा करावी या मागणीसाठी विरोधी पक्षांनी दोन्ही सभागृहात सरकारला घेरत घोषणाबाजी केली. त्यामुळे दोन्ही सभागृहाचं कामकाज तीन वेळा काही काळासाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी तात्काळ चर्चा घ्यावी अशी मागणी विरोधी पक्ष दिवसाच्या सुरुवातीपासून करत होते. लोकसभेचं कामकाज काही काळासाठी तहकूब झाल्यानंतर दुपारी बारा वाजता कामकाज सुरू झाल्यावर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यावर सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं सांगितलं. मात्र सदस्यांनी घोषणाबाजी सुरू ठेवली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब केलं गेलं. त्यानंतर चार वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी सभागृहाचं कामकाज तहकूब करण्यात आलं. देशाच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी उपयोगी पडेल अशी चर्चा या अधिवेशनात होईल अशी आशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. पावसाळी अधिवेशन सुरू होण्याआधी संसद भवन परिसरात ते आज वार्ताहरांशी बोलत होते. हे अधिवेशन देशासाठी अभिमानाचा क्षण असून आपल्या सामूहिक यशाचा विजयोत्सव आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. या अधिवेशनात सर्व सभागृह एका सुरात बोलेल तेव्हा लष्कराचं मनोधैर्य वाढेल, नागरिकांना प्रेरणा मिळेल आणि संरक्षण, संशोधन, नवोन्मेष आणि उत्पादन क्षेत्राला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीय अर्थव्यवस्था वेगानं वाढत असून तिसऱ्या क्रमांकाकडे झेप घेत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले.
जब दो हज़ार चौदह में आप सबने हमें जिम्मेवारी दी, देश फ्रेजाइल फाइव की अवस्था से गुजर रहा था. दो हज़ार चौदह के पहले वैश्विक अर्थव्यवस्था में हम दसवें नंबर पर थे और आज भारत तेज गति से दुनिया की तीसरे नंबर की अर्थव्यवस्था बनने की दिशा में आगे बढ़ रहा है, दरवाजे पर दस्तक दे रहा है.
अधिवेशनाचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षांच्या खासदारांनी सहकार्य करावं अशी विनंती प्रधानमंत्र्यांनी यावेळी केली. एक सशक्त लोकशाहीत द्वेषाला काहीही जागा नसून देशात कोणताही पक्ष देशहिताला विरोध करत नाही, असं राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी राज्यसभेत म्हणाले. राजकीय पक्षांच्या सदस्यांनी एकमेकांशी सौहार्द आणि आदरानं वागावं आणि अशोभनीय भाषेचा वापर टाळावा असं आवाहन त्यांनी केलं. लँडिंग विधेयक दोन हजार पंचवीस आज राज्यसभेत मंजूर झालं. लोकसभेत हे विधेयक यावर्षी मार्च महिन्यात मंजूर झालं आहे. जलवाहतूक कागदपत्रांची कायदेशीर प्रक्रिया सुलभ करणं हा या विधेयकाचा हेतू आहे. या कागदपत्रांमध्ये वाहून नेल्या जाणाऱ्या मालाचं प्रमाण, प्रकार, स्थिती आणि गंतव्यस्थान यांचा समावेश असतो. राजकीय भांडणासाठी ईडी स्वतःचा वापर का करू देते, असा प्रश्न विचारत सर्वोच्च न्यायालयानं कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निकालाला आव्हान देणारी ईडीची याचिका आज फेटाळली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नीला एका प्रकरणात ईडीनं बजावलेलं समन्स कर्नाटक उच्च न्यायालयानं रद्द केलं होतं. याला आव्हान देणाऱ्या ईडीच्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीशांनी MAHARASHTRAतल्या घटनांचं उदाहरण देत ही टिप्पणी केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ईडीची याचिका फेटाळण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं स्वागत केलं आहे. MUMBAIत लोकल गाड्यांमध्ये दोन हजार सहामध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व बारा आरोपींची सबळ पुराव्याअभावी आज MUMBAI उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. यापैकी बारापैकी पाच आरोपींना फाशीची शिक्षा तर उर्वरित आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. न्यायालयानं या सर्व आरोपींबाबत सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करून त्यांची तातडीनं सुटका करण्याचे आदेश दिले. या घटनेत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, घटनास्थळ आणि आरोपींकडून हस्तगत केलेलं साहित्य तसंच त्यांचा कबुली जबाब या तिन्ही पातळींवर आरोपींविरुद्धचा एकही गुन्हा सिद्ध करण्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्याचं न्यायाधीश अनिल किलोर आणि श्याम चांडक यांच्या पीठानं यावेळी स्पष्ट केलं. या प्रकरणातल्या एकाही साक्षीदाराची साक्ष विश्वसनीय नसल्याचं निरीक्षणही न्यायालयानं नोंदवलं. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
MUMBAI बॉम्बे हाईकोर्ट ने जो निर्णय दिया है, ये हम सबके लिए बहुत शॉकिंग इस प्रकार का निर्णय है. हम सुप्रीम कोर्ट में इसको चैलेंज करेंगे.
MUMBAIत अकरा जुलै दोन हजार सहा रोजी लोकल गाड्यांमध्ये सात साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या बॉम्बस्फोटांमध्ये एकशे एकोणनव्वद जण मृत्युमुखी पडले तर सातशेहून अधिक जण जखमी झाले होते, तर अनेक जण आयुष्यभरासाठी जायबंदी झाले. या खटल्यात विशेष मकोका न्यायालयानं सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये बारा जणांना दोषी ठरवलं होतं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बांगलादेशाच्या हवाई दलाचं प्रशिक्षणार्थी विमान आज दुपारी एकच्या सुमारास माइलस्टोन कॉलेज परिसरात कोसळलं. या अपघातात विमानाच्या पायलटसह एकोणीस जणांचा मृत्यू झाला असून शंभरहून अधिक जण जखमी झाले आहेत. ढाका इथल्या उत्तरा भागातल्या माइलस्टोन कॉलेजच्या एका इमारतीवर हे लढाऊ विमान धडकलं. अपघातानंतर बांगलादेशाच्या लष्करानं आणि अग्निशमन दलानं तातडीनं बचावकार्य सुरू केलं. दरम्यान या अपघातानंतर बांगलादेश सरकारनं एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. अशा प्रसंगी भारत बांगलादेशाबरोबर दृढतेनं उभा असून शक्य ती सर्व मदत द्यायला तयार आहे, असं मोदी यांनी समाजमाध्यमात म्हटलं आहे. केरळचे माजी मुख्यमंत्री आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व्ही एस अच्युतानंदन यांचं आज वार्धक्यानं निधन झालं. ते एकशे एक वर्षांचे होते. गेल्या महिनाभरापासून त्यांना जीवनरक्षक प्रणालीवर ठेवलं होतं. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीपासून अच्युतानंदन यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते. केरळमध्ये कम्युनिस्ट पक्ष लोकांपर्यंत नेण्यात त्यांचं मोठं योगदान होतं. केरळच्या इतिहासात महत्त्वाचं स्थान असलेल्या एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या पुन्नप्रा वायलर संघर्षाचं नेतृत्व व्ही एस अच्युतानंदन यांनी केलं होतं. त्यांनी दोन वेळा विरोधी पक्षनेतेपद तर दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या काळात मुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. त्यांच्या निधनाबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोनं दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अच्युतानंदन यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनीही अच्युतानंदन यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. वादग्रस्त न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्यावर महाभियोग चालवण्यासाठी संसद सदस्यांनी आज लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्याकडे निवेदन सादर केलं. या महाभियोग प्रस्तावावर एकशे पंचेचाळीस सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. भाजप, CONGRESS, माकप, टीडीपी, जेडीयू आदी पक्षांच्या खासदारांचा यात समावेश आहे. न्यायमूर्ती वर्मा यांच्या निवासस्थानी रोख रक्कम सापडल्याच्या प्रकरणाची संसद चौकशी करणार आहे. सरकारविरोधी पक्षांच्या सदस्यांना सभागृहात बोलू दिलं जात नाही, असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला. संसद भवन परिसरात ते वार्ताहरांशी बोलत होते. सभागृहात केवळ मंत्र्यांनाच बोलण्याची परवानगी आहे, विरोधी पक्षाच्या सदस्यांना नाही, असं ते म्हणाले. भाजप खासदार राजीव प्रताप रूडी यांनी राहुल गांधी यांचे आरोप फेटाळून लावले आहेत. विविध समाजमाध्यमांवर बेकायदा सट्टेबाजी करणाऱ्या ॲपची जाहिरात केल्याप्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं आज अभिनेता प्रकाश राज, राणा दुगुबती, विजय देवरकोंडा यांच्यासह अनेकांना चौकशीसाठी समन्स पाठवलं आहे.
यंदाच्या बुद्धिबळ विश्वचषकाचं यजमानपद भारताकडे सोपवण्यात आलं आहे. ही विश्वचषक स्पर्धा तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान आयोजित केली जाणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पहलगाम दहशतवादी हल्ल्यासह विविध मुद्द्यांवर विरोधी आक्रमक, लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लँडिंग विधेयक दोन हजार पंचवीसला राज्यसभेची मंजुरी. राजकीय भांडणात ईडी स्वतःचा वापर का करू देते, असा सर्वोच्च न्यायालयाचा सवाल. मुंबईत दोन हजार सहामध्ये झालेल्या उपनगरी रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता, निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. बांग्लादेशाच्या हवाई दलाचा प्रशिक्षणार्थी विमान कोसळून पायलटसह एकोणीस जणांचा मृत्यू, शंभरहून अधिक जण जखमी. आणि केरळचे माजी मुख्यमंत्री आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते व्ही एस अच्युतानंदन यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.